नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे बघू शकता, हे आहे आपलं परफेक्ट कंपनीचं सोयाबीन काढणी यंत्र. हे आपलं 4 फूट रान धरून चालतं. ह्याच्यामध्ये दोन चेन असतात. हे बघू शकता, शॉर्ट क्रॉपमध्ये येतं हे. हे बघू शकता, याची डिझाईन वगैरे एकदम. त्याला मोठे टायर दिलेले आहेत. हे बघू शकता, 10 इंच टायर आहेत. परत याचे टायर कमी जास्त पण करता येतात, आत बाहेर करता येतात. ॲडिशनलमध्ये याला पेट्रोल इंजन दिलेलं आहे 6 HPचं, BIS नामांकित इंजन दिलेलं आहे. इथं टूल बॉक्स दिलेला आहे तुम्हाला, हे बघू शकता, पाणी वगैरे ठेवण्यासाठी. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे इथं बेल्ट असल्यामुळं जर तुमची ही खालची जी ब्लेड आहे, ही ब्लेड त्रिकोणी, याच्यामध्ये दगड वगैरे लागला, जाम झाली तर बेल्ट स्लिप मारतात. हे गिअर ड्राईव्ह नाही आहे. बेल्ट स्लिप मारल्यामुळं कोणतीही आपल्या मशीनला हानी होत नाही. परत त्याच्यामध्ये दोन गिअर दिलेले आहेत, हे बघू शकता. हे बघा, गिअर सिस्टम इकडं दुसरा आहे, इकडं पहिला आहे, पहिला, दुसरा, रिव्हर्स आणि इथं खाली न्यूट्रल. प्लस इथं ॲक्सिलेटर दिलेलं आहे, हे बघू शकता. परत इथं हा रिपरचा क्लच दिलेला आहे आणि हे आपला पुढे जाण्यासाठी क्लच दिलेला आहे. आणि याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये हा सिंगल ब्रेक आहे वळण्यासाठी, हे बघू शकता. याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डेमो पण याच व्हिडिओमध्ये आहे. त्या.